सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
अजून टप्प्यावर आहोत. तर आम्ही या महिला ज्या आहोत त्या खूप कसरत होते. लहान मुलांना घेऊन येणं, गावावर जाऊन गावावरून इथे येऊन राहणं, 8-8 दिवस 15-15 दिवस खूप त्रास होतो. जेंट्सची गोष्ट वेगळी आहे सर साहेब, पण महिला राहणं सकाळ म्हणजे पण महिलांनी इथं राहणं आणि सगळं ऍडजस्ट करणं, परत घर सांभाळणं, लहान मुलं सांभाळणं, शाळा बघणं. आता पण मी ठाणे जिल्ह्यातून आले, मी सकाळी शाळा करून घरातलं करून शाळा करून मी इथे आले, परत संध्याकाळी जायचं घरी, म्हणजे त्रास हा खूप होतो. त्यामुळे मला तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी म्हटलात की पुढचा टप्पा आणि त्याच्या पुढचा टप्पा मी, असं नको. नाही, तसं कायद्यानुसार सध्या चालतच नाहीये. कारण ज्या वेळेला 2016 पासून आम्ही 20% घेतोय, 5 वर्षानंतर 40% झालं आणि त्याच्यानंतर 1.5 वर्षानंतर 60% आणि आता 60% वर आहेत. माझी शाळा 60% वर आहे, पण माझे काही बांधव आहेत ते 20% वर पण आहे, 40 वर आहेत, काही अजून काही मिळालेलं पण नाहीये. जर तुम्ही 2 टप्पे म्हटलात तर मग बाकीच्यांनी काय करायचं, ज्यांना 20 आहे, ज्यांना 40 आहे? मग प्रत्येक टप्प्याला आम्हाला आंदोलन नकोय. म्हणजे जे संमेलन आम्ही भरवलेलं आहे प्रत्येक टप्प्याला नकोय, कारण का प्रत्येक टप्प्याला जर असं करत राहिलं तर इथेच मला असं वाटतं एक दिवस काठी घेऊन यावं लागेल. म्हणजे रिटायर झाल्यानंतर यावं लागेल, कारण पर्याय नाहीये. उद्या माझं 100% झालं तर मला शांत बसून चालणार आहे का? तर माझ्यासाठी माझे जर बाकीचे बांधव येत असतील, तुमच्यासाठी मला यावंच लागणार आहे. त्यामुळे ती वेळ येऊन देऊ नका आमच्यावर. त्यामुळे मी तुम्हाला, कारण का बरेच जण येतात, बोलतात, जातात, पण असं होत नाही. पण आता कुठेतरी अशी अपेक्षा आहे की तुमचं मी आता आल्यापासून बघितलं, तुमचे जे तुम्ही बोललात ऐकलं, कुठेतरी असं वाटलं की काहीतरी होईल, पण चांगलं घडलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः साहेबांपर्यंत ही आमच्या महिलांच्या वतीने तुम्ही हे करा, सांगा की प्रचलितनुसार GR निघाला पाहिजे. म्हणजे प्रत्येक तुम्ही असं म्हणता की सर पण बोलले, सरांचंही बरोबर आहे की 1 जानेवारी 2024 पासून पुढचा टप्पा, 25 पासून पुढचा टप्पा, असं कशाला? टप्पे जर द्यायचे आहेत तर प्रचलितनुसार GR निघू दे ना, ते महत्वाचं आहे. कारण का पूर्वी असं नव्हतंच, कधी कधी तपासण्या नव्हत्या, प्रत्येक टप्पा प्रत्येक वर्षी मिळत होता. मग आत्ताच असं का? आम्ही इतर शिक्षकासारखं काम करतो, आम्ही असा कधी भेदभाव केला नाही. कुठली ड्युटी असू देत, आम्ही प्रामाणिकपणे केलेले आहे. कुठलं BLOचं असू देत, कुठलीही असू देत, जे सरकारी प्रत्येक पहिल्या शिक्षकाला पकडलं जातं, जनगणना असू देत, आता आरक्षणाचं पण आहे, प्रत्येक शिक्षकाला कंपल्सरी केलेलं आहे, तेही असू देत. आम्ही महिलाही, मी इव्हन मुख्याध्यापक आहे, पण मीही स्वतः त्याच्यामध्ये सहभागी असते. मग हा अनुदानाबाबत भेदभाव का? आम्हाला मेडिक्लेम नाही मिळत, कुठल्या सुखसुविधा आम्हाला मिळत नाही. मग आम्हाला असं टप्प्यावर का? कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. आधी आमचे भरपूर वर्ष वाया गेले, 20-20, 25, 30 वर्ष. आता आमच्या ते काही बांधव 2 वर्षांनी रिटायर होतील. त्यांचं काय म्हणजे त्यांनी काय पाप केले की त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे ना. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की ही टप्पेवाढ ही नकोच, सरळ प्रचलितनुसार काढा, म्हणजे तपासण्याही होणार नाही. कारण आता मी 60% स्वतः बघितलेलं आहे. मी स्वतः 1.5-2 महिने मी पळत होते. 2 महिने, माझाही लहान मुलगा आहे, घरात ठेवून शाळा बघून झेडपी झेड युओ, त्याच्यानंतर पुन्हा खूप धावपळ केले, त्याच्यानंतर हा टप्पा मिळालाय. मग या तपासण्या का? कारण माझ्याकडे पट रेट सगळं आहे, पण तरीही या तपासण्या लावतात, अधिकारी लोक आम्हाला त्रास देतात. त्यामुळे असं तपासण्या न लावता डायरेक्ट जर तुम्ही प्रचलितनुसार GR काढला, प्रत्येक वर्षी जर आम्हाला टप्पा मिळाला तर हा त्रासही कमी होईल आणि आम्हालाही कुठेतरी असं समाधान वाटेल की आमच्यावर अन्याय झालेला नाहीये. इथे येऊन प्रॉब्लेम चालू होतात आपले, कारण दिवसभर बसायचं त्या टेन्शन मध्ये असतो, आज उद्या काय होईल, उद्या काय होईल, प्रत्येक दिवस हा टेन्शन मध्ये जातो. त्याच्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर करता येईल तेवढं तुम्ही करा. तुम्ही स्वतः जाऊन, मी तर असं म्हणेल तुमच्यापर्यंत आमच्या भावना पोचलेल्या आहेत, तर तुम्ही स्वतः जाऊन थोडं स्वतः जातीने लक्ष द्या.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.